श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धर्मराज अजातशत्रू भगवत भक्त व धर्मपरायण होता. दुष्ट कौरवांनी त्याच्याशी कपटाने द्यूत खेळून द्रौपदीसही त्याची सेना, संपत्ती व राज्य हिरावून घेतले. पांडव फाशांच्या दानावर सर्वस्व सर्वस्व असं गमावून बसले. धर्माचा अधोपात झाला. व्यासांनी व नारदांनी पूर्वसूचना देऊनही जे व्हायचे तेच झाले. यावरून नियतीच्या इच्छेपुढे कोणाचे काहीच चालत नाही. सांगितलं होतं व्यासांनी आणि नारदांनी धर्माला, हे लक्षात आले असेलच आपल्या. विजयाच्या उन्मादात दुर्योधन विदुराला म्हणाला, विदुरा उठ, द्रौपदी आमची दासी झाली आहे, तिला येथे घेऊन ये. आज तिचे पातिव्रत्य जगाला दाखवून देतो. विदुर म्हणाला, पाप्या, तुला असे बोलवते तरी कसे रे? तुझे मरण जवळ आले आहे, म्हणून तुला जनलज्जेची चाट राहिलेली नाही, असा विदुर म्हणतो दुर्योधनाला. दुर्योधन म्हणाला, लोक हो, पाहिलं, हा पांडवाचा पाठीराखा आणि आमचा हितशत्रू आहे, हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. मग दुर्योधनाने प्रतिकामी आपल्या नावाच्या एका सारथ्याच्या पुत्राला द्रौपदीला आणण्यासाठी पाठविले. तो द्रौपदीला म्हणाला, धर्मराजाने द्यूतामध्ये आपले समस्त राज्य व व वैभव घालविले आहे. त्याने स्वतःसहित आपले पुत्र बंधू तुम्हालाही पणाला लावले, पण तो पण जिंकल्यामुळे तुम्ही सर्वजण दुर्योधनाचे दास झालेले आहात, म्हणून त्याने तुम्हास राज्यसभेत बोलावले आहे.
ते ऐकून द्रौपदी जणू द्रौपदीवर जणू असा वज्राघात झाला. तिचे हातपाय गळाले, तोंड सुकून गेले, तिचे चित्त काळजीने व्यापून गेले. सर्व अंगाला घाम सुटला तिच्या आणि डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. ती सेवकाला म्हणाली, तू भीष्म आणि द्रोणांना सांग, तुम्ही सभेत असताना हा काय अनर्थ चालला आहे? राजस्नुषेने भर सभेत सर्वांसमोर येणे योग्य आहे का? धर्म हरला तो तुमचा दास झाला हे ठीक आहे, पण मी पांडवांची पत्नी आहे, एकट्या धर्माची नाही. नारदानी घालून दिलेल्या नियमानुसार आता मी भीमाची पत्नी आहे. मग धर्म मला पणाला कसा लावू शकतो? प्रतिकामी सभेत गेला. त्याने दुर्योधनाला द्रौपदीचा निरोप सांगितला व म्हणाला, द्रौपदी ऋतुस्नान ऋतुस्नात आहे असं तो म्हणाला. त्याचा विचार करावा. ते ऐकून दुर्योधन त्याच्यावरच संतापला. मग तो दुशासनाला म्हणाला, येथे इतरांचे काम नाही, आता तूच जाऊन तिला घेऊन ये. ती दासी झाली आहे, तिने आपले ऐकले पाहिजे. ती बऱ्या बोलानं आली नाही तर ठीक, नाहीतर तिच्या केसाला धरून फरफटत येथे आण म्हणे. ते ऐकून सभाजन तटस्थ झाले. दुःशासन द्रौपदीपाशी येऊन म्हणाला, द्रौपदी, मुकाट्यानं चल, तू आमची दासी झाली आहेस, तुझा भाग्यदेव झाला आहे, आता तू दुर्योधनाची पट्टराणी होशील. ते ऐकून द्रौपदी भयकंपित झाली. ती म्हणाली, भाऊजी, हे तुम्ही काय करता? मी तुम्हाला मातेसारखी आहे. माझे रक्षण करायचे सोडून माझीच बेअब्रू करता? त्यापेक्षा माझा वध करा. द्रौपदी म्हणाली. मग पण निर्दयी दुःशासनावर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. तो डोळे वटारून म्हणाला, मला शहाणपण शिकवू नका. मुकाट्याने येतेस का धरून का केसाला धरून ओढत फरफटत नेऊ?
तो तिला धरण्यासाठी पुढे सरसावला. तेव्हा द्रौपदी स्वतःला वाचवण्यासाठी कौरव स्त्रियांच्या महालाकडे धावू लागली. ती ऐकत नाही असे पाहून दुशासनाने तिची वेणी धरून तिला जोराने हिसका दिला. त्यामुळे द्रौपदी कोलमडून खाली कोसळली. तिचे दागिने तुटून इतस्ततः विखुरले. शृंगार विस्कटला. तिची अतिशय दयनीय अशी अवस्था झाली. तिने खूप आक्रोश केला. दुशासनाला परोपरीने विनविले, पण त्या पाषाण हृदयी नराधमाला जराही तिची दया आली नाही. त्याने तिला तसेच ओढत फरफटत असं राजसभेत आणले. द्रौपदीची ती विटंबना पाहून दुर्जनांचा अहंकार सुखावला, तर सज्जनांनी शर्मेने मानाखाली घातले. पाहावं ना लोकांना दर्शन. कर्ण म्हणाला, पांचाली, आता पांडवांची आशा सोडून दे. दुर्योधनांच्या दुर्योधनाच्या मांडीवर बस म्हणला ते. मांडीवर बस. काय म्हणला? दुर्योधनाच्या मांडीवर बस. दासी असलीस तरी राजविलास भोगशील. ते ऐकतात द्रौपदीला धरणी दुभंगून आपल्याला पोटात घेईल असे बरे वाटले. तिला घेईल तर बरे वाटेल असं तिला बरं वाटलं. धरणी आपल्याला पोटात घेईल तर बरे वाटेल असं वाटलं. तिने पांडवाकडे क्रोधाने पाहिले. तिचा अपमान पाहून भीमार्जुन क्रोधाने पेटून उठले होते. पण करणार काय? पणामुळे ते सापळ्यात अडकलेले असल्यामुळे वाघाप्रमाणे दीन झाले होते. वडील भावाच्या आज्ञेत वागणे हा त्यांचा धर्म. तोच वडील बंधू त्यांना शांत करीत होता. भीमा, त्यांनी आपल्याला जिंकलेले आहे, म्हणून त्यांना जे करायचे ते करू दे. बघा, इतकं झालं तरी भीम धर्मा अजून त्यांना म्हणतोच आहे काय करायचं ते कर, पण स्वधर्माची मर्यादा मोडू नकोस. तेव्हा भीम म्हणाला, दादा, नारद आणि व्यासांनी तुला दूध खेळू नकोस असे बजावले होते, पण तू कोणाचेही ऐकले नाहीस. तुझ्या द्यूत क्रीडेच्या आवडीचे तुला खेळण्यासाठी उद्युक्त केले.
तू स्वतःबरोबर आम्हालाही संकटात टाकलेस. मला राज ऐश्वर्य गेल्याचे दुःख नाही, पण येथे दुर्जनानी द्रौपदीचा सर्वादेखत जो छळ चालवला आहे तो मी सहनच करू शकत नाही. मी तुझ्या द्यूत खेळणाऱ्या हातांनाच गदेने चुराडा करतो. भीमाने त्वेषाने गदेला हात घातला तेव्हा अर्जुनाने त्याचा हात धरला. तो म्हणाला, तू हे काय करतो आहेस? पित्या समान मोठ्या भावावर हात टाकतोस? अविचाराने वागून दुष्कृती ओढवून घेऊ नकोस. जे काही चालले आहे त्याबद्दल त्याला काहीच वाटत नसेल. जे संकट आपल्यावर आहे ते त्याच्यावरही आहे, पण तरीही तो शांत आहे. त्याचा मान राखलाच पाहिजे. जे जग मृगजला समान आहे, येथे कधी काय होईल याचा काहीच भरोसा नाही. याआधीही अनेक राजांनी मोठमोठी दुःखे भोगली आहेत. ते ऐकून भीमाचा क्रोध शांत झाला. त्याने धर्माचे पाय धरून त्याची क्षमा मागितली. दुःशासन द्रौपदीचे केस धरून उभा होता. द्रौपदीने भीष्म व द्रोणांना दीनपणे प्रश्न केला, तुम्ही सर्व थोर आहात, न्याय नीती व धर्माने वागणारे आहात. आज माझ्यावर अन्याय होतो आहे. कौरवांनी मला जिंकले हे त्यांचे म्हणणे तुम्हाला तरी पटते काय? माझी विटंबना तुम्ही स्वस्थपणे पाहू शकता, असा प्रश्न तिने केलाय. भीष्माला, द्रोणांना यावर ते काय बोलणार? तिला दुर्योधनाने जिंकले असे म्हणावे तर दुष्ट तिची हवी ती विटंबना करतील, कारण ते बोलू शकत नाहीत ना. आणि नाही म्हणावे तर धर्मराज खोटा ठरतो. काय करावे? त्यांना मोठा पेच पडला. ते म्हणाले, धर्माचे तत्वज्ञान गहन आहे. येथे तुझा पती धर्मराज स्वतःच कौरवांनी आम्हाला जिंकले असे म्हणतो आहे, तेथे आम्ही काय बोलणार?
तेव्हा कौरवाची भीड टाकून कोणी स्पष्ट बोलत नाही हे पाहून दुर्योधनाचा भाऊ विकर्ण उभा राहून मोठ्याने गर्जना करून म्हणाला, हे कपट द्यूत आहे. पांडवांना त्रास देण्यासाठी जाणीवपूर्वक रचलेले कारस्थान आहे. येथे सर्व अन्यायी आहेत, कोणीही साधू नाही. द्रौपदी जिंकली गेलेलीच नाही. जे असे बोलतील त्याची जीभ झाडून जाईल. धृतराष्ट्र पुत्र लोभाने अंतर्बाह्य आंधळा झालेला आहे. दुर्योधन सुडबुद्धीने वागून कुलक्षयाला अंगावर ओढून घेत आहे हेही त्याला कळत नाही. भीष्म व द्रोण अन्नाचे मिंधे आहेत. शकुनी आणि कर्ण हे दुर्योधनाला चिथावणी देत आहेत. द्रौपदीला छळण्यात दुर्योधनाला सुख वाटत असले तरी या साध्वीचा अपमान तुमच्या विनाश कारणीभूत होईल, हे लक्षात ठेवा. अजूनही वेळ गेलेली नाही. द्रौपदीची क्षमा मागून तिला सन्मानाने वागा. विकर्णाचे परखड बोलणे ऐकून कर्ण त्याच्या अंगावर धावला व मोठ्याने ओरडून म्हणाला, मूर्खा, भलतेच काय बरळतोस? धर्माने द्रौपदीला पणाला लावले, पण तो पण आम्ही जिंकला. आता ती आमची दासी झाली आहे. दासीला सभेत आणली, यात आम्ही काय अनाचार केला? मी तुला येथेच ठार केले असते, पण गांधारी मातेकडे बघून तुझी गय करत. आम्हाला शहाणपण शिकू नकोस. तू द्रौपदीला साध्वी म्हणतोस तर ही जारी नाही. एक स्त्री आणि पाच नवरे असे कोणत्या शास्त्रात देऊन ठेवले आहे? शिक्षा म्हणून हिला येथे नग्न करा. हा अन्याय असता तर हे पांडव गप्प बसले असते का? आधी या दासांची वस्त्रे व भूषणे काढून घ्या. दुर्योधनानेही तेच सांगितले. पांडव वल्कले नेसून बसले. त्यांना पाहून कौरवांचा आनंद गगनात मावत नव्हता. तेवढ्या दुर्योधनाने द्रौपदीला आपली डावी मांडी उघडे करून दाखविली आणि निर्लज्जपणे म्हणाला, पांचाली, अशी बघतेस काय? आता तूच माझी पट्टराणी. तुझी जागा माझ्या वामांकावर. चल ये बस.
तेव्हा भीम हातात गदा घेऊन मोठ्या क्रोधाने म्हणाला, अरे अंधपुत्रा, लक्षात ठेव, माझ्या गदेने मी तुझ्या डाव्या मांडीचा चुराडा करीन तरच नावाचा भीम. तसे घडले नाही तर मी क्षत्रियच नाही. मी आजपर्यंत जी कृष्ण सेवा केली ती सर्व फुकट गेली असे मी मानेन. ती प्रतिज्ञा ऐकून सर्व सभा हादरली. एवढे होऊनही दुर्योधन द्रौपदीला कुत्सितपणे तेच सांगू लागला. तेव्हा द्रौपदी चवताळून म्हणाली, नराधमा, तू तर पशु आहेस, तुझ्या धिक्कार असो, सडो तुझी जिव्हा, तुला गलित कुष्ठ हो, तुझे डोळे जळून जाऊ. भीमाची गदाच तुझ्या मांडीवर बसेल, ती तुझ्यासह तुझ्या नीच बांधवांचा व वंशाचा नाश करील. त्यावेळी तुझ्या स्त्रिया घाय मोकळून रडतील, ते मी माझ्या डोळ्यानं पाहिल. हे तिचे शब्द दुर्योधनाच्या जिव्हारी लागले. तो एकदम गरजला, दुःशासना, पाहतोस काय? हिला भरसभेत नग्न कर, त्याशिवाय हिची बोलती बंद होणार नाही. तेव्हा दुःशासनाने डाव्या हाताने तिची वेणी करकचून आवळली आणि उजव्या हाताने तिचा पदर ओढू लागला. तेव्हा द्रौपदीला मरणप्राय दुःख झाले. तिने असह्यतेने सभेवरून दृष्टी फिरवली, पण हाय, कोणीही तिच्या मदतीला धावून आले नाही. भीष्म, द्रोण, कृप, विदूर तिचे महापराक्रमी पाच पती सर्वांनी दुःखाने डोळे मिटून घेतले. तेव्हा द्रौपदीने मोठ्याने आक्रोश करून कृष्णाचा धावा केला. कृष्णा धाव, तूच माझी लाज राख, कृष्णा धाव, कृष्णा धाव. द्रौपदीची ती आर्त वचने ब्रह्मांड भेदित भक्त कैवारी कृष्णाच्या कानावर पडली. त्यावेळी तो द्वारकेमधील विश्रांती घेत होता. रुक्मिणी त्याचे पाय चेपीत होती. द्रौपदीची हाक ऐकून तो एकदम उठून बसला आणि वायुवेगाने हस्तिनापुराच्या दिशेने निघाला. त्याने मस्तकावर मुकुटही घातला नाही. आपले केस मोकळे आहेत, पितांबर विस्कटलेला आहे याचेही त्याला भान नव्हते. नारद त्याला भेटण्यासाठी आले होते, त्याने त्यांचीही भेट घेतली नाही. दुःशासन द्रौपदीचे वस्त्र फेडू पाहत होता, तोच कृष्ण तिच्या पाठीशी येऊन उभा राहिला. कृष्णाला पाहताच कौरव घाबरले. पांडवांना आनंदाचे भरते आले. अष्टसात्विक भावांनी विदुरास रडू आले. भीष्म द्रोणादिकांना परमहर्ष झाला. द्रौपदीचा जीव भांड्यात पडला. ती कृष्णाला म्हणाली, या दुर्जनांनी तुझ्या बहिणीला कशी गांजली आहे पहा.
कृष्ण म्हणाला, काळजी करू नकोस, तुझा अपमान तो देवकी मातेचा अपमान असे मी मानतो. कृष्णाला पाहताच दुर्योधन अधिकच खवळला. तो ओरडून म्हणाला, दुःशासना, कोणाची भीड धरतोस? या द्रौपदीची वस्त्रे फेड. दुःशासन तिचे वस्त्र फेडू लागला. ते पूर्ण सुटण्यापूर्वीच दुसरे वस्त्र आत तयारच होते. दुःशासन वस्त्रामागून वस्त्रे ओढीत राहिला, पण वस्त्रे संपेनात. सारी कृष्णाची लीला, त्याच्या योगमायेपुढे कोणाचे काय चालणार. वस्त्रे ओढून दुःशासन दमून गेला. द्रौपदी मात्र निशंक होती. सभागृह अमूल्य आणि सुवर्ण समान तेजस्वी वस्त्रांचा ढीग पडला. ते पाहून सभाजन तटस्थ झाले. ही सर्व वस्त्रे कोठून येत आहेत हेच त्यांना कळेना. द्रौपदी विवस्त्र होणे सोडाच, पण तिचे नखही कोणाच्या दृष्टीस पडले नाहीत. इतकं श्रीकृष्णाने तिला सांभाळलं आणि इतके वस्त्र पुरवली तिला. शेवटी कृष्णाने आपला दिव्य पितांबर द्रौपदीला नेसवला आणि हातात सुदर्शन चक्र प्रगट करून म्हणाला, दुःशासना, या वस्त्राला हात लावलास तर याद राख, मी तुम्हाला समस्त कौरवांचा क्षणार्धात नाश करेन. सुदर्शन चक्र प्रगट झाल्याने कौरव सभेत असंभाव्य तेज पसरले. कृष्णाचे उग्र रूप पाहून दुर्जनांची दातखिळीच बसली. भीष्म, द्रोण हा आणि विदुर यांना दुर्योधन, दुःशासन आता यांचा आत्ताच वध होतो की काय असे वाटू लागले. विदुर म्हणाला, कौरवांनो, मूर्खपणा केलात, आता तरी पांडवांची क्षमा मागा. पण त्याचे कोण ऐकतो? दुर्योधनाने ती सर्व वस्त्रे भांडारात ठेवण्याची सेवकांना आज्ञा केली, पण तेथे एकही वस्त्र दिसले नाही. तो चमत्कार पाहूनही दुर्योधनाचे डोळे उघडले नाहीत. विनाशकाले विपरीत बुद्धी, दुसरे काय असो. राजसभेत हा निंद्य प्रकार चालला असताना हस्तिनापुरात एकसारखे अपशकून होऊ लागले. अवकाशातून रक्ताचा पाऊस पडू लागला. पशुपक्षी अपशकुनी ध्वनी काढू लागले. तो दुष्चिन्हे पाहून कौरव आणि प्रजाजन धास्तावले. लोक कौरवांची उघड निंदा करू लागले. पांडव इंद्रप्रस्थास निघाले. भीमाने दुर्योधनाला आपली प्रतिज्ञा वारंवार ऐकवली. या गदेने तुझी मांडी फोडली नाही तर माझे सर्व पितर नरकात जातील. भीम बोलण्याप्रमाणे करणारा आहे हे जाणून गांधारी रडत रडत राजसभेत आली. तिने द्रौपदी व पांडवांना जवळ घेतले घेतले आणि दुर्योधनाने छळल्याबद्दल त्यांची निंदा केली. जे घडले ते विसरून जा अशी त्या सर्वांना विनंती केली. धृतराष्ट्रानेही कौरवांना दोष देण्याचे नाटक केले. तो द्रौपदीला म्हणाला, पांचाली, तूच आमच्या कुळाला तारून नेणारी आहेस. माझ्या मुलांनी तुला जो त्रास दिला तो मनावर घेऊ नकोस. जे हवे ते मागून घे. द्रौपदी म्हणाली, महाराज, पांडवांनी गमावले सर्वस्व त्यांना परत देण्यात यावे आणि आम्हा सर्वांची दास्यातून मुक्तता व्हावी. धृतराष्ट्राने स्वतःच्या अधिकारात तिचे म्हणणे मान्य केले. पांडव इंद्रप्रस्थाकडे निघाले. मोठा अनर्थ टळला, पण कर्णाला गप्प बसवेना. तो पांडवांना हिणवीत म्हणाला, षंढांनो, शेवटी एका स्त्रीच्या प्रयत्नानेच मुक्त झालात ना? तेव्हा अर्जुनाने ऐकविले, कर्णा, कुलहीना, आम्ही षंढ आहोत की रणशूर हे पुढे कळेलच. रणांगणात तुझे मस्तक धुळीस गाडले नाही तर स्वतःला पंडूचा पुत्र म्हणविणार नाही. हे ऐकून कर्णाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली, पण तो मनोमन चरकला. पांडव रथारूढ होऊन सहपरिवार इंद्रप्रस्थाकडे निघाले. त्यांनी कृष्णाचे खूपच आभार मानले. द्रौपदीने त्याला गळा मिठी घालून अश्रूंना वाट मोकळी करून दिली. हा आणि कृष्णाने त्यांचे सांत्वन केले, तिचे सांत्वन केले आणि मी तुमचे प्रत्येक संकटातून रक्षण करीन, भक्ताशिवाय या जगात मला कोणीही प्रिय नाही असे सांगून तो द्वारकेस परतला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.